नमस्कार मंडळी, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अख्ख्या मसूरची रस्सा भाजी. त्यासाठी मी मसूर 2 तास भिजवून घेतलेले आहेत. एक अर्धा बारीक चिरलेला कांदा, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला टोमॅटो आणि मिरची हे सगळं घेतलेलं आहे. तर एका कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल मी साधारण 2 चमचे घालत आहे. तुम्हाला किती तेल लागतं त्यानुसार घालू शकता, पण जास्त तेल आरोग्यासाठी चांगलं नाही म्हणून मी 2 चमचे घालते. तर जिरी मोहरी टाकली, जिरी मोहरी चांगली तडतडली की कांदा घातला. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा एक 4-5 मिनटं मी गुलाबी होईपर्यंत परतून घेतलेला आहे, बघू शकता. नंतर त्याच्यामध्ये जी आपण अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची जी पेस्ट घेतली होती ती घालून घ्यायची. 2-3 मिनटं परत ती पेस्ट चांगली परतून घ्यायची. तर 2 हिरव्या मिरच्या घालायच्या. जास्त स्पायसी हवे असेल तर 4-5 घालू शकता, पण मी 2च घालते, मला जास्त तिखट चालत नाही म्हणून. तर त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो पण चांगला शिजेपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो चांगला तेलात शिजला पाहिजे, नाहीतर त्याचा कच्चेपणा जाणवतो. तर 4-5 कढीपत्त्याची पाने घालायची. एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे आपला मसाला करपणार पण नाही आणि शिजेल पण. तर त्याच्यामध्ये मी कांदा लसूण मसाला घालते आणि लाल तिखट घालणार आहे. नंतर ह्या मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा 2-3 मिनटं. तर थोडंसं पाणी घालून जो आपला कांदा किंवा जो टोमॅटो आहे तो शिजवून घ्यायचा. हा मसाला सगळा एकजीव झालेला आहे, बघू शकता किती छान कलर आल्यानंतर त्याच्यामध्ये हिंग टाकायचं. हिंग टाकून 2-3 मिनटं परतून घ्यायचं. तर जो आपण मसूर शिजवून घेतला होता तो घालून घ्यायचा. मसूर आम्ही कुकरला एक शिट्टी काढून ऑलरेडी शिजवून घेतलेला आहे आणि अर्धा मी भाजीत शिजवणार, म्हणजे त्याची जी चव आहे ती भाजीत उतरेल. एक 2-3 मिनटं मसूर घातल्यानंतर परतून घ्यायचं आणि 1 ग्लास पाणी घालायचं. तर तुम्हाला किती पातळ भाजी हवी, किती रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर मी ते 1 ग्लास पाणी घालणार आहे, कारण हा आम्ही भाकरीसोबत खाणार आहोत म्हणून मी ते 1 ग्लास पाणी घालते. तर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एक 10 मिनटं चांगली उकळी काढून घ्यायची. बघू शकता आपला मसूर चांगला शिजलेला आहे, भाजीला कलर मस्त आलेला आहे. भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, भातासोबत खा, खूप मस्त लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.